प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्योगपती आणि टाटा उद्योग समुहाचे सर्वेसर्वा रतन टाटा यांनी सर्वांनी मतदानाचा घटनात्मक हक्क बजावावा असं आवाहन मुंबईकरांसाठी एक्स या समाजमाध्यमावरील खात्यामार्फत केलं आहे. मुंबईत उद्या सोमवारी मतदानाचा दिवस आहे. मतदान सकाळी सात वाजता सुरू होऊन सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालणार आहे. भाजप आम आदमी पार्टीच्या नेत्यांना तुरुंगात टाकून आपल्या समोरचं आव्हान कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. येत्या काळात आम आदमी पार्टीच्या अनेक नेत्यांना अटक करण्यात येईल आणि पक्षाचं बँक खातंही गोठवण्यात येईल, असं दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं आहे. ते आज पक्षाच्या वतीनं भाजप मुख्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाच्या वेळी झालेल्या सभेत बोलत होते. भाजप मुख्यालयाच्या बाहेर आज आम आदमी पक्षाच्या वतीनं जेल भरो आंदोलन करण्यात आलं. अनुसूचित जाती प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या शैक्षणिक वर्षात चौवेचाळीस टक्क्यांनी वाढल्याचं राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या अहवालात म्हटलं आहे. दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या वर्षात शेहेचाळीस लाख विद्यार्थ्यांची नोंदणी झाली होती, तर दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या वर्षात अनुसूचित जाती प्रवर्गाच्या सहासष्ट लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. विशेष म्हणजे या प्रवर्गातल्या विद्यार्थिनींची संख्या एक्क्याण्णव टक्के वाढली आहे, तर अनुसूचित जमातीच्या विद्यार्थिनींची संख्या बासष्ट पूर्णांक दोन दशांश आणि अल्पसंख्याक समुदायातल्या विद्यार्थिनींची संख्या बेचाळीस टक्के वाढली आहे. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळ परिक्षेत्रात लाकडाची तस्करी करणाऱ्यांवर वनविभागाच्या पथकानं कारवाई केली आहे. या कार्यवाहीत सुमारे अकरा लाख रुपयांच्या सागवानी लाकूड जप्त करण्यात आलं आहे. थायलंडमध्ये सुरू असलेल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी पुरुष दुहेरीत विजेतेपद पटकावलं आहे. त्यांनी चीनच्या चेन बो यंग आणि लिऊ यी यांना एकवीस पंधरा, एकवीस पंधरा असं पराभूत केलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.